दीनानाथ मंगेशकर रुग्णालयाच्या बाहेर कालपासून मोठमोठ्या पद्धतीची आंदोलनं चालू आहेत. पोलीस बंदोबस्त मोठ्या प्रमाणात तैनात करण्यात आलेला आहे. या सगळ्यानंतर आता खरं तर आम्ही इमर्जन्सी वॉर्डमध्ये कुठल्याही पद्धतीचं डिपॉझिट स्वीकारणार नाही अशा पद्धतीचं एक परिपत्रक सुद्धा आज काढण्यात आलं. मात्र हे सगळं चालू असताना जे या ठिकाणचे पेशंट आहेत या पेशंटमध्ये सुद्धा किंवा त्यांच्या रुग्णांच्या नातेवाईकांमध्ये सुद्धा एक आक्रोशाचं वातावरण तयार होत असलेलं पाहायला मिळत आहे. ज्यांना अशा पद्धतीचे अनुभव आता येत आहेत किंवा या आधी आलेले आहेत असे सगळेच पेशंट पुढे येऊन बोलताना पाहायला मिळतात.
17 वर्ष
माझ्याबरोबर आताही एक काकू आहेत, खरं तर त्यांच्याबरोबर सुद्धा अशा घटना अनेकदा घडल्याचं त्या सांगतायत. नेमकं तुमच्याबरोबर किती वेळा असं घडलं आणि काय घडलंय?
हे नेहमीच घडतं. मी सारखं इथंच येते दवाखान्यात. माझ्या मुलीची डिलिव्हरी पण इथंच झाली, माझ्या सुनेची डिलिव्हरी इथंच झाली. माझे मिस्टर वारंवार ॲडमिट असतात. मेन गोष्ट तर प्रत्येक क्षणाला ते 65 वर्षाचे आहेत. 65 वर्षाचे असून त्यांना उत्पन्नाचा दाखला दिला तरी ते पैसे भरायला लावतात. PMC card आणलं तरी पैसे भरायला लावतात. पैसे भरून बी मेडिकल जवळजवळ 4000, 5000, 6000 असे मेडिकल आणायला लावतात, म्हणजे लावतात. जर गोरगरीब रोज हातावर कमवणार असलं तर हे पैसे आणायचे कुठून, कुठून आणायचे? रोज हातावर कमवणारे असले तर हे 5-6 हजार आणि प्लस नाही PMC card दिलं दाखवलं तर ॲडमिट करून घेत नाहीत, असे अंगावर फेकून देतात कार्ड. जोपर्यंत तुम्ही कार्ड ते पहिलं उत्पन्नाचं कार्ड घेऊन या, पैसे पहिले भरा तर तुमचं पेशंट आम्ही. आणि एमर्जन्सीमध्ये घेतलं तर अख्खा दिवस एमर्जन्सीमध्ये ठेवतात आणि 2-2 मिनिटाला माणसं नातेवाईकांना फोन करतात, हो तुमचं झालं का बेड, नाही तर मग घेऊन जावा पेशंट, ससनला न्या, कुठं तर न्या, इकडं न्या, अहो सर घ्या ॲडमिट करून, अहो घ्या सर. मला तर एवढा त्रास देतात ना, भयंकर त्रास देतात. कारण मी सारखी येते ना, सारखी येते, पण मला पैसे भरल्याशिवाय ते ॲडमिट करून घेत नाही.
पैसे भरले नाहीत म्हणून तुम्हाला बेड मिळाला नाही असं कधी
झालंय झालंय. 2 दिवस ऑपरेशन माझं हाताचं झालं, 2 दिवस मला बेड दिला नाही माझ्या सुनाला आणि माझ्या लेकाला. अक्षरशः या लोकांनी रडकून आणलं, रडायला लावलं, रडायला. आणि मी हात असा धरून बसले तरी मला बेड दिला नाही. 2 दिवस मला पळवलं स्वतः ॲडमिट. मी हात असा घेऊन, मला शुगर आहे, शुगर आहे मला, तरी त्यांना दया आली नाही. तिला मी सांगितलं मला शुगर आहे, मला त्रास होतोय, तरी पण त्यांनी मला बेड दिला नाही. दुसऱ्या दिवशी म्हणले आम्ही फोन करू, तुम्हाला बेड मोकळा झाला तर तुम्ही घरी जा. घरी गेले, दुसऱ्या दिवशी मी आले तरी बेड, संध्याकाळी 6 वाजल्या तरी बेड मिळाला नाही.
लक्षात घ्या. ही मी त्यांना केळकरांना म्हणलं, सर ही चुकीचं आहे, हे जे तुम्ही करताय ना चुकीचं आहे. आज मला अनुभव आहे, आज एवढे तमाम लांब लांब लोक येतात, गोरगरीब येतात, त्यांच्याकडे पैसे घेऊन येत नाहीत, पैसे घेऊन येत नाहीत. मी माझ्या एकटीसाठी नाही बोलत, अख्ख्या समाजासाठी, अख्ख्या जनतासाठी बोलते. म्हणलं सर मला खरीची न्याय आहे, मी खऱ्याने बोलणार आहे. मी तुम्हाला काय सांगते की ज्याच्याकडे पैसे नाही त्याचं ट्रीटमेंट घ्या, त्यांना ॲडमिट करून घ्या आणि मग त्यांच्या नातेवाईकांना पैसे घ्या. हे माझं त्यांना वाक्य पहिल्यापासून आहे, पण ते मानत नाहीत. पहिले पैसे भरा तरच ॲडमिट करू, बेड देत नाहीत, देत नाहीत. पैशाशिवाय तुम्ही फाईलच करत नाहीत, तर पैसे दिल्याशिवाय फाईल करत नाहीत. लिहून देते मी तुम्हाला. मला आज 18 वर्षाचा अनुभव आहे. माझं लेकरू अर्धा किलो नातू, 18 वर्षाचा माझा नातू आहे आता. मी लोकांकडनं दान भीक मागून माझं लेकरू जतन केलं, पण या लोकांनी मला मदत केली नाही. मी लोकांकडनं असे पैसे आणले, गोळा करून 5 लाख रुपये या दवाखान्याला भरले. ती लेकरू माझं आता 17-18 वर्षाचं, माझी मुलगी गेली वाड्या हॉस्पिटलला, त्यांनी पण तेच केलं, माझ्या मुलीला संपवून टाकली. जिवंत मुलगी माझी धन धाकट, काही कारण नसताना ऑपरेशन केलं, तिथं बी मी आंदोलन केलं. खोटं आहे हे सर्व. हे जे आहेत ना हे लोक डॉक्टर काय असतात ना, हे सासं हे लोकांना दबाव आणतात आणि गोरगरिबाला खरंच चेंगरवतात.
तुम्हाला हा अनुभव फक्त ह्याच हॉस्पिटलमध्ये आला की आणखीन पण कुठे आला होता?
आणि भरपूर ठिकाणी आलं, पण मी लोकांची नावं घेत नाही, कारण मला ही जी दीनानाथ आहे ना, ही दीनानाथ आहे ना दवाखाना, मी आज 17 वर्ष काय जरी झालं, आताच माझ्या नवऱ्याला घेऊन जावा इथं. माझ्या नवऱ्याला MP काय ते म्हणतात तुमचं हे झालं होतं, त्यांचं पोपीस आतलं तयार होत नव्हतं, त्यांना श्वासोश्वास घ्यायला त्रास होता, तरी पण ते मला म्हणले तुम्ही कुठंतरी घेऊन जावा, ससनला घेऊन जावा, इकडे उर्वीला घेऊन जावा. अहो मी नाही नेणार, माझा दवाखाना हाच आहे, माझे डॉक्टर सर्व यांचं इथलं सर्व डॉक्टरांचं इथं साठे सर आहेत, तुम्हाला सांगते अमृतकर सर आहेत, त्यांचे सर्व ट्रीटमेंट नाही यांना, मी कुठं घेऊन जाणार? नाही नाही मग विलाज नाही, बेड मोकळा नाही. मग मी सरांना फोन केला, राजन जोशींना. सर म्हणलं माझं नवरा तुम्हाला माहिती आहे मी दुसऱ्या दवाखान्यात जात नाहीये, मी या दवाखान्यात ॲडमिट. मग त्यांनी त्या केळकरांना फोन केला, केळकरांनी मग इमर्जन्सीमध्ये फोन केला, आवळेबाईला भेट द्या, ती बाई चळवळीची आहे, तिला त्रास होणार आहे, आपल्याला बी त्रास होणार आहे, हे लक्षात ठेवा. म्हणताना त्यांनी माझ्या नवऱ्याला संध्याकाळी 10 वाजता भेट दिला. मी शुगरची बाई, संध्याकाळपर्यंत एका बाय पूर्ण पेशंटनी मला भेळ आणून दिली आणि पाणी आणून दिलं, तिला दया आली. पण ह्या लोकांना दया येत नाही पैशाशिवाय, पैसा पाहिजे यांना, कारण लोक आहे ना बंडल आणून टाकतात, काय त्यात बंडल आणून टाकतात. त्याच्यामुळे मेडिकल किती आता 5,000चं 10,000चं मेडिकल, 10,000चं 20,000चं मेडिकल.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं आहे का की जास्तीचे पैसे उकळले जातात?
मी बोललेली आहे तिथं भांडणं झालेत, माझी भांडणं झालेत. म्हणलं दवाखाना लुटता तुम्ही गोरगरिबाला, मग सर्व माझ्या अंग म्हणजे नाही का, पण मी भेले नाही. म्हणलं हा दवाखाना बाबासाहेबाचा आहे आणि बाबासाहेबाची ही आहे म्हणलं भूमी आहे, हे लक्षात ठेवायचं. मी भांडलेली, मला तिने काय म्हणली, मी पोराला बोलवते, चॅरिटीमध्ये गेले होते, हे मंगल हे काय हिचं नाव आहे, हे भावेनी तर असं माझी कागदपत्र फेकून दिली, फेकून. आणि एका पोराला म्हणले, ए म्हणले हात नको लाव, चल साईडला हो, अशा शब्दात मला बोलली ती. हे लक्षात ठेवा. एवढा दोन्ही चॅरिटीमध्ये लय त्रास देतात, खूप त्रास देतात पैशासाठी. पैशासाठी ॲडमिट करून घेत नाही. किती तुमचा पेशंट बाहेर पडून राहू द्या, म्हणजे आत इमर्जन्सीला पण त्रास देतात, इमर्जन्सीला घेतात पण त्रास देतात. पैसे भरा, पैसे भरा, फाईल झाली नाही, पैसे भरा, फाईल झाली नाही, असे करून माणसाला हॅबरिंग करतात. हॅबरिंग माणसाला मानसिक त्रास देतात खूप.
नक्कीच आपण बघतोय की या काकूंनी जसं त्यांचा अनुभव सांगितला की गेल्या 17-18 वर्षांपासून ते या रुग्णालयात सातत्याने येत असतात. वेगवेगळे पेशंट त्यांच्या कुटुंबातले नातेवाईक घेऊन ते येथे येत असतात. मात्र प्रत्येकच वेळेस चॅरिटीतल्या लोकांकडून माणुसकीची वागणूक दिली जात नाही किंवा केवळ पैशांसाठी अनेकदा उपचार रखडवले जातात, बेड दिले जात नाहीत, अनेकदा बाहेरच बसवून ठेवलं जातं रुग्णांना, अशा पद्धतीचा आरोप त्या थेटपणे करताना पाहायला मिळतात. त्यामुळे हे एक प्रकरण समोर आल्याच्या नंतर आता आणखीन हळूहळू करून अशी एक एक प्रकरणं समोर येताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. त्यामुळे दीनानाथ मंगेशकर रुग्णालयामध्ये जो काही भोंगळ कारभार चालू आहे याच्यावरती वचक कोण घालणार हा सगळ्यात मोठा प्रश्न सध्या उपस्थित झाल्याचं पाहायला मिळतंय. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, TOP NEWS MARATHI, Pune.